नमस्कार, मी आपला Dhananjay Vanjari. आज दिनांक 12/९/2024 रोजी व्यापारी गणेश मंडळ यांनी आम्हाला jagu ka maru या लघुपटाचा satkar samarambh करण्यासाठी बोलावलेले आहे. तरी मी संपूर्ण मंडळाचे मनापासून तहदिलसे खूप खूप आभारी आहो. खूप खूप धन्यवाद सर्वांना. मित्रांनो, आपल्या लोकगीतेमधून सुप्रसिद्ध गायक सूरजदादा धनजवडे यांचे खरंच खूप सुंदर असे गीत राहतात आणि त्यांनी सुद्धा कार्यक्रमामध्ये आलेले आहे. हे आमच्यासाठी खूप अभिमानास्पद बाब आहे. श्री कामाक्षी म्युझिकल ग्रुप, कुही, नागपूर.
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा.
पत्थर चढ़े दो दो सिसिया, पत्थर चढ़े दो दो सिसिया, आई कोई बिरिया, करे भगत हो आरती माई कोई बिरिया.
जय भगत हो.
बिरिया, करे भगत हो आरती माई कोई बिरिया.
80% charging done.
देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा. गणपती बाप्पा.
नी नि सा सा नि नि सा सा पा नि सा नि नि सा सा रे नि सा सा नि नि सा सा रे नि सा सा पा नि रे सा पा नि रे सा पा नि रे पा नि रे सा पा नि रे सा पा नि रे.
ची मजल गाठलेली आहे. आमचे असे मित्र आहे ज्यांनी खूप अथांग परिश्रम करून जगू की मरू ही एक फिल्म इथे निर्मिती केली आहे आणि त्याचा लाभ आम्हाला असं वाटत आहे की ते आमच्या गावशेजारी असल्यामुळे नायगाववरून आमचे मित्रमंडळी आले आहे. तसेच मी Dhananjay Vanjari साहेब दादा, जे आमचे या फिल्मचे डायरेक्टर आहेत, त्यांना मी मंचावर येण्याची कृपा करतो. याव. राहुल भाऊ जाडे, वैभव भाऊ तेरे, आशिष भाऊ देवतडे, साहिल भाऊ बोबडे, नितेश आणि लिटिल स्टार सुद्धा आहे आमच्यासोबत एक दादा. हे समुच्चय टीम आहे. हे नायगाव दादा, नायगाव आपल्या गावाजवळ जे नायगाव तिथून आलेले आहे. यांच्या अथक परिश्रमातून यांनी जगू की मरू ही एक फिल्म यांच्या यूट्यूब चॅनलवरही लॉन्च झाली आहे. 5 सप्टेंबरला याच महिन्यात लॉन्च, मागच्या लॉन्च झालेली आहे आणि सगळ्यांनी बघितले, आम्ही जितक्यांनी बघितलं आहे, पिक्चर अतिशय सुंदर आणि छान आहे, सराहनीय आहे. त्याकरिता मी पुन्हा एकदा असंच या फिल्मच्याबद्दल थोडीशी माहिती आणखी आमच्याजवळ धनराज भाऊ वंजारी जे डायरेक्टर आहे फिल्मचे, तसेच सगळ्या सार्वभौम सत्ता आहे, त्यांच्याशी मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द फिल्मबद्दल सांगावं गावकरींना. धनंजय भाऊ.
सर्वप्रथम व्यापारी गणेश मंडळाचे मी सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांनी आम्हाला या कार्यक्रमामध्ये उपस्थिती प्राधान्य दिल्याबद्दल खरंच मी मनापासून आभारी तुमचे सर्वांचे. आणि तुम्ही सर्वसुद्धा इथं कार्यक्रमासाठी जमलेले आहे, तुमचे सुद्धा आभार. तर मित्रांनो, आम्ही हे Short Film एक वर्ष अगोदर बनवली होती. तुम्हाला माहितच आहे शेतकऱ्याचे हाल किती होऊन राहिलेले आहे. शेतकरी हा खूप खालच्या लेवलला पोहोचलेला आहे. आज महागाई वाढलेली आहे, पण शेतकऱ्याचे भाव काही वाढत नाही आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे Dhananjay Vanjari, तुम्ही जास्तीत जास्त घुग्घुस वासीय लोकांनी बघितलं असेल तुम्ही Short Film jagu ka maru, Dhananjay Vanjari YouTube channel आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार. शेतकऱ्याचे होत असलेले हाल अपेष्टापायी आम्ही जे Short Film तयार केली, त्या शॉर्ट फिल्मसाठी खरंच खूप खूप जणांचे मेसेज कॉल आले. खरंच मी तुमच्या मनापासून आभार. बाकी काही नाही, तुम्हाला काय वाटतं, शेतकरी हा जगलाच पाहिजे, कारण की शेतकरी जगला तर संपूर्ण जग जगेल, कारण की शेतकरी पिकवणार नाही तर आपण जगू शकणार नाही. जय जवान जय किसान, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद धनंजय भाऊ. यानंतर मी पुन्हा एकदा आमच्या व्यापारी गणेश मंडळाचे अध्यक्ष सिकंदर भाऊ यादव यांना परत विनंती करतो की त्यांनी धनंजय भाऊ वंजारी तसंच त्यांच्या पूर्ण टीमचा शॉल श्रीफळ देऊन, धनंजय भाऊ हा बोलले त्यांनी, तसंच त्यांच्या पूर्ण धन्यवाद पुष्पगुच्छ देऊन सुद्धा दादा खूप खूप धन्यवाद दादा. असाच अथांग परिश्रम राहू द्या. देव करो हा जगू की मरू हा प्रथम पिक्चर नसता आणखी खूप खूप मजल गाठायची आहे तुम्हा लोकांना सगळ्यांना. खूप खूप धन्यवाद. स्थानबद्ध व्हा सर, सगळ्यांचा आभार. आणि या फिल्ममध्ये लिटिल स्टार आहे, हा सुद्धा काही तरी आपल्याबद्दल सांगणार. सांग बेटा.
सांगायचं म्हटलं तर या लहान वयामध्ये याने त्या पिक्चरमध्ये अशी एक भूमिका दाखवली आहे की परिस्थिती काय असते आणि त्या परिस्थितीला समोर कसं जायचं आणि त्या परिस्थितीवर मात कशी करायची, ह्या लहानच्या मुलाने त्या पिक्चरमध्ये सांगितलं आहे. आणि काहीतरी बघू घे.
माझं नाव वैभव केशव ढेरे. तुम्ही पिक्चर बघाले का?
धन्यवाद दादा. यानंतर आणखी एक पाहुणे आहे. असंच कार्य चालू राहू द्या दादा.
मित्रांनो, सूरज दादाने सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं आमच्या Short Film बद्दल.
आज तुमच्या गावामध्ये आहो, उद्या गडचिरोलीला जाऊ, आहो, पुन्हा मग गोंदियाला आहो.
बघा सूरज दादा काय म्हणत आहे.
मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगतो, एसीच्या कारमध्ये बसून बिस्लेरीचे पाणी पिऊन दुष्काळावर उपाययोजना होऊ शकत नाही. त्या दुष्काळाच्या झळा भोगाव्या लागतात, ते उन्हाचे चटके सोसावे लागतात, त्या भुकेच्या कळा ग्रहण कराव्या लागतात, तेव्हा कुठे दुष्काळावर उपाययोजना होऊ शकतात. आणि खरं टॅलेंट जर कुठं असेल तर ते फक्त गावातल्या मातीमध्ये आहे. आणि मी विनंती करतो सर्वांना, या ठिकाणी जेवढ्यांना हा आवाज जातो आहे, आपल्या आजूबाजूला जर कलाकार असतील तर त्या कलाकारांना मोठं करण्यासाठी आपण समोर आलं पाहिजे.
मनापासून धन्यवाद सूरज दादा.
कारण कलाकार हा घडत नाही, त्याला घडवावा लागतो. त्याला घडवण्यासाठी संपूर्ण परिवार एकत्रित आला पाहिजे, संपूर्ण गाव एकत्रित आला पाहिजे, संपूर्ण जिल्हा आणि राज्य. असं करू करू हळूहळू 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 थेंबे थेंबे तळे साचे. आणि म्हणून जर एकाने जरी सपोर्ट केला तरी दुसरा धावून आला पाहिजे, दुसऱ्याने केलं तर चार लोक पुन्हा आले पाहिजे. आणि म्हणून मी विनंती करतो सर्वांनी या कलाकारांना सहकार्य करावं, कारण झोपताना आम्ही दोन लोकांचे स्मरण नेहमी केलं पाहिजे. एक पहिला व्यक्ती तो आहे ज्याच्या भरोशावर आम्ही रात्री गाढ झोपतो, घरी घोरू घोरू झोपतो, ते फक्त आणि फक्त आमच्या देशाच्या सीमेवरती रक्षण करणारे आमचे जवान, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्या जवानांमुळे आम्ही रात्री घोरू घोरू झोपतो. आणि दुसरा व्यक्ती तो आहे ज्याच्यामुळे आम्ही आमच्या पोटामध्ये दोन घास टाकून झोपतो, तो म्हणजे आमचा शेतकरी. त्याचे सुद्धा आम्ही कधीतरी टाळ्या वाजवून स्मरण केलं पाहिजे. धन्यवाद दादा, आपला अमूलाग्र वेळ आम्हाला दिलेला आहे. यानंतर सुंदर गीत मी पुन्हा एकदा विनंती करतो, जिथं जागा मिळेल तिथं आओ ना जंगली रमी पे ताई या.
बदले कथाएं, भागीरथी तेरे तरफ शिव जी चले गए, जरा ये विचित्र माया. हर हर।
जो भी चाहो मन की।
सर्वांच्या टाळ्या असू द्या. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई रे. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई रे. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई. हरे राम हरे रावण की रण में, हरे राम हरे रावण की रण में सबके हो गई लड़ाई रे. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई रे. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई रे. जय हो. जय हो. रावण पाताल राजा लेगा राम चुराए. वही बनाए, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे. रामदूत हनुमान का नारा, रामदूत हनुमान का नारा, सारे जग में गूंजेगा. जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. टाळ्या असू द्या सगळ्यांच्या. गाणे में चढ़ चलता.
बरं का, आजही ज्यांना ज्यांना रामाचं नाव, देवाचं नाव घ्यायची अलर्जी होती, ते ते आज आम्ही कार्यक्रमावरून घरी जाताना आमच्यावर रोज भुंकतात. काहून? काहून तर आम्ही देवाचं नाव घेतो ना, म्हणून ते कुत्र्याच्या
विनती हमारी अब करो मंजूर माँ.
वायु को अपने
बरं का, आजही ज्यांना ज्यांना रामाचं नाव, देवाचं नाव घ्यायची अलर्जी होती, ते ते आज आम्ही कार्यक्रमावरून घरी जाताना आमच्यावर रोज भुंकतात. काहून? काहून तर आम्ही देवाचं नाव घेतो ना, म्हणून ते कुत्र्याच्या
विनती हमारी अब करो मंजूर माँ.
मैया की चुनरिया नौरंगी.
मैया की चुनरिया नौरंगी, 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 मैया की चुनरिया नौरंगी.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळा, ताशाच्या आवाज, ताशाच्या आवाज तारा झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाच्या आवाज
तारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळा, ताशाच्या आवाज तारा झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाच्या आवाज तारा झाला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माझे मान शरणी माझे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
नमस्कार. चालू व्हिडिओ. नमस्कार. व्यापारी गणेश मंडळाचे मी मनापासून तहदिल से खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी मला आणि माझ्या टीमला या कार्यक्रमामध्ये बोलवलं. त्यांचे खरंच मी त्यांच्या अध्यक्षाचे, उपाध्यक्षाचे, सिकंदर भैयाचे आणि आपले नीरज भैयाचे खरंच मनापासून आभार. तसेच आपले अतुल भाई आणि ऋतिक भाई यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल आणि बोलवल्याबद्दल. अमोल भाऊ.
मामीले विचारून पण.